नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरे यांचं संघटन कौशल्य आणि मुंबईतून अभ्यासू दिलेले उमेदवार यामुळे पुन्हा एकदा महाराष्ट्रात ठाकरेंची मुंबई ही फक्त आणि फक्त ठाकरेंचीच हे पुन्हा एकदा सिद्ध झाले. आज झालेल्या विधान परिषद निवडणुकीमध्ये ठाकरेंचे हे शिलेदार विक्रमी मतांनी विजयी झाले. नेमकं झालंय काय आणि ते कोणते उमेदवार आहेत ते आपण सविस्तर बघूया. महाराष्ट्रात आज विधान परिषद निवडणुकांचे निकाल लागावयास सुरुवात झाली. पहिला निकाल हा ठाकरेंच्याच बाजूने आला. मुंबईतील ज्येष्ठ नेते आणि अभ्यासू वकील ॲडव्होकेट अनिल परब यांचाच दुपारी निकाल लागला आणि पहिला उमेदवार हा ठाकरेंचा हजारो मतांनी जिंकला. दुसरा उमेदवार हा नाशिक पदवीधर मतदारसंघातून संदीप गुळवे यांनी आघाडी घेतली होती. तसेच तिसरी जागा मुंबईतील जे शिक्षक मतदारसंघातून अभ्यंकर यांनीसुद्धा आघाडी घेतली होती. त्यामुळे ठाकरेंनी दिलेले तीनपैकी तीन उमेदवार हे जिंकले आणि भाजपाला कोकणातील फक्त निरंजन डावखरे यांचीच जागा जिंकता आलेली आहे. त्यामुळे आता शेवटी अधिकृतरित्या घोषणा करायची बाकी राहिली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, मुंबईतील मराठी माणूस आणि हिंदू कोणाच्या मागे आहे? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.